कुकर थंड झाल्यावर अंड्याचे मिश्रण बाहेर काढून थंड करून घ्यावे. मिश्रण थंड होईपर्यंत आपण इथे अंड्याच्या क्वांटिटीनुसार बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून घेतली. त्यानंतर मी इथे लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद, चवीनुसार मीठ, जिरे मोहरी, कढीपत्ता घेतला. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी, कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर कांदाही घालून घेतला, त्यालाही छान परतून घेतले. आपला कांदा फ्राय होईपर्यंत मी इथे उकडलेल्या मिश्रणाचे बारीक काप करून घेतले. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये टोमॅटोही परतून घेतला. तोही छान परतल्यावर आपण आपले मसाले ॲड करून घेतले व चांगले एकजीव करून घेतले. मसाले छान परतून झाल्यावर त्यामध्ये अंड्याचे काप आणि कोथिंबीरही घालून घेतली. आपण ही सर्व भाजी पाच मिनटं छान परतून घ्यायची आहे. सर्व छान एकजीव करून घ्यायची आहे आणि पाच मिनटात आपली भाजी तयार आहे ना सोपी. तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना कोणाला अंडे आवडत नसेल त्यांनीही नक्की ट्राय करा. आपल्या लहान मुलांसाठी ही रेसिपी खूप बेस्ट आहे आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या रेसिपीला जे नाव द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.